जळगाव येथील जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या रावेर तालुक्यातील रावेर ते पातोंडीपर्यंत अखेर रस्त्याचं काम चालू केलं असून ठेकेदार जैन इमानदारीमध्ये काम करणार आहे का? या ठिकाणी देखील खडी डांबर माती खाणार का? कारण आशिकी या रस्त्याचं काम ज्या ज्या ठेकेदारांनी केले तेथे या परिसरामध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले. परंतु जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सुनील पाटील यांच्या सहकाऱ्यांना पैसे द्या, बिल पास करून घ्या. कारण आतापर्यंत रावेर तालुक्यातील, यावल तालुक्यातील, मुक्ताईनगर तालुक्यातील ग्रामीण भागातील जिल्हा परिषद बांधकामांतर्गत अनेक रस्ते खड्ड्यामुळे झाले आहेत, परंतु त्याचे बिल पास करायला वेळ लागत नाही. मुक्ताईनगर येथील ठेकेदार, शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता यांना मोठ्या प्रमाणात टक्केवारी दिली म्हणून अंतुली परिसरातील जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला म्हणून रस्ते खड्डेमय झाले. त्यापेक्षा जास्त रावेर तालुक्यातील रस्त्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. कारण एवढे मोठमोठे खड्डे, त्या खड्ड्यातून शाळेच्या मुलांना जाताना, किडीच्या व्यापाऱ्यांना जाताना, शेतकऱ्यांना जाताना मोठी कसरत करावी लागते. जीव मुठीत घेऊन गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याच्या नावाने फक्त बिल पास होता, खड्डे नापास होतात. कारण असे की रावेर तालुक्यातील इमानदार ठेकेदारांना हे काम दिलं जात नाही. जे बेमान असेल, भ्रष्टाचारी असेल, जो शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता आणि कार्यकारी अभियंत्यांना मोठ्या प्रमाणात टक्केवारी देईल त्याला जे काम मिळतं. असे अनेक छोटे मोठे ठेकेदार आहेत जे इमानदार आहेत, अशा ठेकेदारांना काम दिलं जात नाही. कारण असे की यांना पैसे देत नाही, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करत नाही, म्हणून त्या ठेकेदारांना काम दिलं जात नाही. या ठिकाणचं काम फक्त वशिलावर दिले जातात. जो टक्केवारी देईल त्यालाच काम दिले जाते, असे स्थानिक नागरिक बोलताय. यावर आता पालकमंत्र्यांनी लक्ष द्यावं, कारण आमदारांचं कोणी ऐकत नाही. पालकमंत्री तरी बोलावं असं स्थानिक नागरिक अपेक्षा व्यक्त करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.